12 वर्षीय मुलीनं बाळाला जन्म दिल्याची घटना 19 सप्टेंबरला सायंकाळी 7च्या सुमारास सोलापूरला चाललेल्या माढा ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेत घडली होती. दरम्यान ती मुलगी आणि तिनं जन्म दिलेली चिमुकली शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून दोघेही सुखरूप आहेत. दरम्यान या धक्कादायक आणि अचंबित करणाऱ्या घटनेप्रकरणी माढा पोलिसांनी गुन्हा दाखल करून मानगाव जिल्हा रायगड पोलीस ठाण्यात हा गुन्हा वर्ग केलाय. अल्पवयीन मुलीच्या आईनं पोलिसात फिर्याद दिल्यानुसार पती रवींद्र तुकाराम पवार, सासू सुमन पवार, सासरे अंकुश तुकाराम पवार तसेच मुलीचे वडील अंकुश रामा कोळी या चौघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मुलीचे वडील, मुलाचे आई वडील या तिघांवर बालविवाह कलमांतर्गत तर मुलीच्या पतीविरोधात बाललैंगिक अत्याचार, पोक्सो, बलात्कार, बालविवाह या कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. कुटुंबियांसमवेत मानेगाव येथील लाकडापासून कोळसा बनवण्यासाठी ती मुलगी वास्तव्यास आली होती. 19 सप्टेंबर रोजी दुपारी 3च्या सुमारास ही मुलगी माढा ग्रामीण रुग्णालयात आली होती. तिची तपासणी केली असता डॉक्टर प्रीती भंडारी यांनी तिला सोलापूरला रुग्णवाहिकेतून पाठवलं. दरम्यान वाटेतच रुग्णवाहिकेत तिनं बाळाला जन्म दिलाय. मुलगी 10 वर्षाची असताना लग्न झालं होतं. तिचं वय सध्या 12 वर्ष 8 महिने इतकं असून तिची प्रसूती झाल्याची फिर्याद मुलीच्या आईनं दिली आहे. 12 वर्षीय मुलीनं बाळाला जन्म दिल्याच्या या घटनेनं मात्र सर्वांना अचंबित करून टाकलाय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.